श्री स्वामी समर्थ पौष महिन्यातील अमावस्येला मौनी अमावस्या असे म्हटले जाते उद्या बुधवारी दर्श मौनी अमावस्या आहे अमावस्येच्या दिवशी चंद्र जो आहे तर तो दिसत नाही त्यामुळे मानसिक स्थिती बिघडू शकते आणि मौनी अमावस्या या नावामध्येच आहे की आपल्याला या दिवशी मौन पाळायचे आहे मौन पाळल्यामुळे मानसिक स्थिती चांगली राहते मन कमजोर होत नाही पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी वाईट बोलणे टाळायचे आहे तसेच या दिवशी भगवान शिव व श्रीहरी विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे कारण ही पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करणे हे सुद्धा महत्त्वपूर्ण मान्य ले जाते ज्यांना हे शक्य होत नाही तर त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकावे त्याचप्रमाणे मौनी अमावस्येला सूर्यदेवाला दूध आणि तीळ अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात मौनी अमावस्येला पित्रांना नैवेद्य दाखवल्यामुळे पित्रांची सेवा केल्यामुळे पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात तसेच पित्रांच्या स्मरणासह या दिवशी दान करण्याला सुद्धा विशेष महत्व आहे या दिवशी दान केल्याने देवता आणि पित्रांचा आशीर्वाद मिळतो तीळ तांदूळ तिळाचे लाडू तिळाचे तेल कपडे तर या गोष्टी आपण या दिवशी अवश्य दान कराव्यात तसेच या दिवशी आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी एके ठिकाणी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि हा दिवा पित्रांसाठी लावायचा आहे त्याचप्रमाणे पितृदोष निवारण्यासाठी या दिवशी काही साधे सोपे उपाय आपल्याला करायचे आहेत तर पितृदोषाचे उपाय कोणते आणि कोणत्या ठिकाणी दिवा लावायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा अमावस्येच्या दिवशी पित्रांसाठी एक दिवा लावला जातो यामुळे आपल्याला पित्रांचे आशीर्वाद मिळतात आणि आपला पितृदोष संपतो त्याचप्रमाणे पित्रांसाठी आपण दिवा लावल्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्या दिव्याजवळ येणारे जे सूक्ष्मजीव आहेत कीटक आहेत तर ते सुद्धा काय करतात तर कीटक सूक्ष्मजीवांना खातात आणि ते तृप्त होतात त्यामुळे अप्रत्यक्षरित्या अन्नदानाचे पुण्य जे आहे तर ते सुद्धा आपल्याला मिळत असते आता पितृदोष जो आहे तर तो निवारण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे परंतु पितृदोष जो आहे तर याची लक्षणे काय आहेत पितृदोष का निर्माण होतो तर पितर म्हणजे आपले पूर्वज आणि आपण पूर्वजांचा अपमान केला किंवा आपण जर पूर्वजांना विसरलो तर आपल्याला पितृदोषाचा सामना करावा लागतो एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार किंवा अंतिम विधी व्यवस्थित केले गेले नसतील किंवा एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला असेल तरीसुद्धा त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो पितृदोष जो आहे तर तो एका पिढीतून नसतो तर पिढ्यान पिढ्या तो चालू असतो म्हणजे पितृदोष जो आहे तर तो तीन पिढ्यांपर्यंत सात पिढ्यांपर्यंत लागू शकतो पितृदोष म्हणजे काय तर एक प्रकारची ही नकारात्मक ऊर्जा आहे जी पिढ्यान पिढ्या टिकून आहे आणि यामुळे आपल्या कुटुंबाची कधीही प्रगती होत नाही आता आपली मुले जर आपलं ऐकत नसतील किंवा कुटुंबातील सर्वांचे आपण कितीही केले तरीसुद्धा आपल्या बाबतीत प्रत्येक जण वाईट बोलत असेल घरामध्ये नवरा बायकोमध्ये सतत मतभेद भांडण होत असेल सततचे आजार पण सुरू असेल दवाखाना मागा लागलेला असेल किंवा काहीच आपल्याला करावंसं वाटत नाही फक्त झोपून राहावेसे वाटत असेल घरामध्ये पैसा टिकत नाही अनावश्यक खर्च जो आहे तर तो वाढलेला आहे घरामध्ये सतत कलह किरकिरी सुरू आहेत जॉब व्यवसाय यामध्ये यश मिळत नसेल सतत आर्थिक नुकसान होत आहे किंवा कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटत नसतील आपल्या घरामध्ये अपत्य प्राप्तीसाठी जरी अडचणी येत असतील किंवा मुलांची लग्ने लवकर होत नसतील तरी सुद्धा ही सर्व जी लक्षणे आहेत तर ती पितृदोषाची आहेत पितृदोष जो आहे तर तो आपल्याला लागलेला आहे आणि म्हणूनच आपली प्रगती जी आहे तर ती होत नाही आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी एक दिवा जो आहे तर तो आपल्याला पित्रांसाठी लावायचा आहे आता हा दिवा जो आहे तर तो कोणी लावावा तर घरातील स्त्रीने किंवा पुरुषाने लावावा तर हा कुठे लावायचा आहे तर ज्या ठिकाणी आपण पाण्याचा माठ ठेवतो किंवा पाण्याचं भांड आहे तर त्या जवळ आपल्याला लावायचं आहे जरी काळा माठ असेल तांबडा माठ असेल किंवा पाण्याचा हंडा असेल तरी त्याजवळ आपण हा दिवा लावू शकतो किंवा मग चिनी मातीची छोटीशी एक भरणी जी आहे तर ती घ्यायची ती आपल्याला पाण्याने भरून घ्यायची आणि त्या जवळ आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आता दिवा लावताना आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा लावायचा आहे इतर दिवा जेव्हा आपण लावतो त्या दिव्याचं कधीही तोंड हे दक्षिणेला असू नये परंतु पितरांसाठी दिवा लावताना आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे जिवंतपणे आपण आपल्या माणसांची सेवा करत असतो परंतु सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायला लागतात आता दिवा घेताना शक्यतो तो आपल्याला कणकेचा घ्यायचा आहे परंतु कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर मग मातीचा दिवा किंवा मातीची पंती जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे कणकेचा दिवा आपण घेणार असू तर आपल्याला काय करायचं आहे तर कणिक घ्यायची आहे त्यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी म्हणजे पाणी घ्यायचं त्यामध्ये गुळ जो आहे तर तो विरघळावायचा आणि या पाण्याचा वापर करून आपल्याला गोडाचा कणकेचा दिवा तयार करायचा आणि हा दिवा लावायचा किंवा आपण मातीचा दिवा घेऊ शकतो यानंतर आपल्याला काय करायचं आहे आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला तेल जे आहे तर ते कोणतं वापरायचं आहे तर शक्यतो आपल्याला तिळाचं तेल जे आहे तर ते वापरायचं आहे किंवा आपलं जे तेल आहे तर ते वापरलं तरी चालेल त्यामध्ये आपल्याला पाच ते सात काळे तीळ टाकायचे आहेत किंवा उडीद जे आहेत काळे तर ते टाकायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला दक्षिणेला वात करून प्रज्वलित करायचा आहे जेवढा हा दिवा जळेल तर तेवढा आपल्याला जळू द्यायचा आहे आणि दिवा जेव्हा विजेल त्यानंतर किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला हा कणकेचा दिवा असेल तर आपल्याला तो दिवा विसर्जित करायचा आहे झाडाखाली किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे आणि मातीचा दिवा जर आपण घेतलेला असेल तर दिव्यातील उडीद किंवा आपण तीळ टाकलेले आहेत वात आहे तर ते आपल्याला बाहेर फेकून द्यायचं आहे आणि दिवा जो आहे तर तो स्वच्छ करून ठेवायचा आहे फक्त हा दिवा जो आहे तर तो आपल्याला पितरांसाठीच लावायचा आहे इतर कोणत्याही शुभ कार्यासाठी या दिव्याचा आपल्याला वापर करायचा नाही तर असा एक दिवा जर आपण रात्री झोपण्यापूर्वी पाण्याच्या भांड्याजवळ आपल्या पित्रांसाठी लावला तरीसुद्धा आपल्याला पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो होत नाही आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात पितृदोषासाठी आपण अमावस्येला काही साधे सोपे उपाय करू शकतो पितृदोष निवारण करण्यासाठी आपल्याला जो विधी करावा लागतो तर यासाठी बराचसा खर्च येतो आणि हा खर्च सर्वसामान्य व्यक्तींना परवडत नाही त्यामुळे त्यांनी प्रत्येक अमावस्येला काही उपाय छोटे छोटे जे आहेत तर ते जरी केले तरी पितृदोषाचा त्रास कमी होतो तर काय करायचं आहे तर अमावस्येच्या दिवशी पितृसोत्र पितृ कवच याचं पठन करायचं आहे त्याचप्रमाणे घराची आपल्या जी दक्षिण भिंत आहे तर त्यावरती आपण पूर्वजांचा फोटो लावू शकतो आणि त्यांची आपण या दिवशी पूजा करू शकतो तसेच या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला आवरजून पितृदोष नष्ट व्हावा म्हणून आपल्याला काळे तीळ किंवा काळे उडीद जे आहेत तर ते या दिवशी अर्पण करायचे आहेत तसेच आपल्याला या दिवशी कावळ्यासाठी आपल्या दारामध्ये भात जो आहे तर तो ठेवायचा आहे भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही मीठ न घालता अळणी भात शिजवून घ्यायचा आहे आणि एखाद्या पत्रावळीवरती किंवा केळीच्या पानावरती आणि जर आपल्याला पत्रावळी किंवा केळीचं पान मिळालं नाही तर एका प्लेटमध्ये हा भात ठेवायचा आहे त्यावरती आपल्याला थोडीशी खडी साखर ठेवायची आहे आणि एका वाटीमध्ये आपल्याला साखरेचं पाणी ठेवायचं आहे तर असं आपण कावळ्यासाठी खायला ठेवायचं आहे कारण कावळ्याच्या रूपामध्येच आपले पूर्वज असतात त्यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो होत नाही तसेच आपण या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड पोळी खायला देऊ शकतो म्हणजे कनेक कणिक जे आहे तर त्यामध्ये साखर किंवा गूळ घालून आपल्याला गोड पोळी लाटायची आहे आणि या पोळीला आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे तर अशी पोळी आपण या दिवशी कुत्र्याला खायला देऊ शकतो